राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा आहे, एका कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत. असं असताना आगरी सेनेकडून त्यांचं जोरदार स्वागत केलं जाते.
जर कामं करणार असाल समाजाची तर आम्ही तुमचे आहे. बरं, बिलकुल. माझ्या कमा समाजाची कामं विजेचं काम आहे. ते सगळ्यांसमोर काही विषय बोलू शकत
गावाचा प्रश्न जो आपला कोर्टामध्ये आहे, एकोणतीस ग्रामपंचायतचा, आपण शासनाकडे परत थांबवण्याचा प्रयत्न केला, पत्र दिलेलं आहे.
नाही. फ्रीडम फायटरना घेऊन या जरा. ए, आईंना बोलून घ्या लगेच.
शासनाकडे पत्र दिलं पण कोर्टात केस थांबवलं.
मला माहिती नाही, पण त्या पीएन तर्फे नगर विकास खात्याकडून ते कोर्टामध्ये पत्र आलं की ह्या याचा या केसचा निकाल देऊ नये, हा जो नोटिफिकेशन गाव सोडण्याचं झालं आहे त्याच्यात परत रद्द करण्याचा विचार शासन करते, हे असं पत्र दिल्यामुळे त्या केसला कुठेतरी बाधा आलेली आहे. आणि ते पत्र देऊन मी आज मुख्यमंत्र्यांना परत एकोणतीस ग्रामपंचायत तर्फे विनंती केली.
लढतायत, आता मुख्यमंत्री तुझ्यासाठी येऊन गेली, काय वाटतं तुला आता?
येऊन गेलं, त्यांचा हात मिळून गेले तर तुमचा न्याय करतोय आवश्यकता मला जबानी दिली.
ताई, तुमचा काय विषय आहे?
हा, भूमिमाफिया राजू पाटील यांनी आमच्या जागा जमिनीमध्ये टॉवर बांधलेत. शेतीची जागा आहे, त्याच्यामध्ये टॉवर बांधले.
तेच टावर ना जी जी काही दिवसांपूर्वी मी बातमी दाखवली होती.
आम्हाला काही न देता त्यांनी टॉवर बांधले आहेत. पेपरचे पण हे अफरातफरी.
शेड्यूल एवढं टाईट असतानाही, तीन तास लेट चाललेलं असतानाही आज प्रोटोकॉल तोडून ते भेटायला आले, त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचा आभारी आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, पुन्हा एकदा प्रोटोकॉल तोडून आगरी सेनेच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी कैलास पाटील यांच्या निवासस्थानी त्यांना भेट दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की Vasai Virar शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत जे कैलास पाटील यांच्या माध्यमातून ऐरणीवरती आलेले आहेत. या ठिकाणी आता माझ्यासोबत काँग्रेसचे विजय पाटील आहेत आणि त्याचबरोबर कैलास पाटील देखील आहेत. जाणून घेऊया नेमका असा काय विषय होता की वारंवार मुख्यमंत्री प्रोटोकॉल तोडून या लोकांना भेटतात. आजी, काय मागणं होतं तुझं आज?
माझं मागणं होतं, माझी सगळी जमीन चोरीली, माझी सगळी न्याय नष्ट केले, मला न्याय मिळावा हे माझं मागणं होतं.
आता कैलास पाटील तुझ्यासाठी लढतायत, आता मुख्यमंत्री तुझ्यासाठी येऊन गेली, काय वाटतं तुला आता?
लढतात, येऊन गेलं, त्यांचा हात मिळून गेले तर तुमचा न्याय करतोय आवश्यकता मला जबानी दिली.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर अजून एक विषय आहे जो नालासोपारा शहरातील एका कुटुंबाचा विषय अनेक वर्षापासून काही स्थानिक त्यांची पिळवणूक करतात, त्यांची तक्रार देखील त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर केलेली आहे. ताई, तुमचा काय विषय आहे?
हा, भूमिमाफिया राजू पाटील यांनी आमच्या जागा जमिनीमध्ये टॉवर बांधलेत. शेतीची जागा आहे, त्याच्यामध्ये टॉवर बांधलेत.
तेच टावर ना जी जी काही दिवसांपूर्वी मी बातमी दाखवली होती.
आम्हाला हा आम्हाला काही न देता त्यांनी टॉवर बांधले आहेत.
हा हा
पेपरचे पण अं, हे अफरातफरी, अं, सातबाऱ्यावर नाव खोटे पेपर करून सगळे म्हणजे चौदा माळ्याचे टॉवर उभे केलेत आमच्या जागेत. आम्हाला काही न देता उभे केलेत.
मग आता तुमची आता किती वर्षापासून तुम्ही लढताय?
वीस वर्षापासून लढतोय.
आता कुठेतरी तुमच्या लढ्याला यश येणार आहे.
हा, आम्हाला त्यांनी आधार दिला म्हणून येतं. आता आम्ही जेलमध्येच असतो. एवढा आम्हाला त्रास दिलाय का आज आम्हाला त्यांनी टाकलं असतं जेलमध्ये किंवा आमच्या मुलाबाळांचं तरी काय के- करून हे केलं असतं, पण आम्हाला आधार दिलाय कैलास पाटील यांनी.
खरं आहे, अनेक लोकसामान्य लोकांना कैलास पाटील आधार देत असतात. आपण जर पाहिलं तर गेल्या कित्येक वर्षापासून गावांचा मुद्दा हा प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी विजय पाटील नेहमी सातत्याने लढा देत आहेत. त्यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की लवकरच त्याचा तिढा लागावा. पाटील साहेब, काय सांगताय की तुम्ही आता ज्या पद्धतीने जो गावचा लढा देताय कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी अडचणी येतात, असं असताना आपल्याला वाटतं की मुख्यमंत्र्यांना बोलल्याच्या नंतर हा तिढा सुटू शकतो?
नमस्कार. आजचा एकोणतीस ग्रामपंचायतचा जो वसईचा प्रश्न आहे ते जवळजवळ केस डिस्पोज होण्याच्या मार्गावर होती, पण हे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी काहीतरी मंत्रालयात एक पत्र दिलं, यांच्या पी एला दिलं की यांना दिलं ते आम्हाला माहिती नाही, पण त्या पी एनतर्फे नगरविकास खात्याकडून एक कोर्टामध्ये पत्र आलं की ह्या याचा या केसचा निकाल देऊ नये, हा जो नोटिफिकेशन गाव सोडण्याचं झालं आहे याच्यात परत रद्द करण्याचा विचार म्हणे शासन करते. हे असं पत्र दिल्यामुळे त्या केसला कुठेतरी बाधा आलेली आहे आणि ते पत्र देऊन मी आज मुख्यमंत्र्यांना परत एकोणतीस ग्रामपंचायततर्फे विनंती केली की साहेब, तुम्ही नेहमी भाषणामध्ये बोलता की गावकऱ्यांवरती कधी अन्याय करून देणार नाही, गोरगरिबांना कधी अन्याय देणार नाही, अन्याय करून देणार नाही, मग हा अन्याय हा दूर करा तरच तुम्हाला पब्लिक जे भाषण करता ते मानलं जाईल, एवढीच मी विनंती केली त्यांना.
आपल्याला वाटतं विनंती केल्याच्या नंतर हा तिढा सुटेल, कारण गेल्या कित्येक वर्षापासून हा तिढा जो आहे हा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे.
शेवटी सत्याचा विजय होतो, या लोकशाहीमध्ये सत्याचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. शासन किती पण विरोध जाऊन दे, पण सत्य आमच्या बाजूने आहे आणि कोर्ट नेहमी सत्याच्या बाजूने चालतं आणि आम्हाला कोर्टावर विश्वास आहे की एकोणतीस ग्रामपंचायतला न्याय दिली.
नक्कीच तुम्ही जे सांगताय ते लवकरच होईल. आपल्यासोबत यावेळेला कैलास पाटील काका आहेत, जाणून घेऊया की सातत्याने आज दुसरी भेट आहे. प्रोटोकॉल तोडून एखादा मंत्री प्रोटोकॉल तोडू शकत नाही, पण असं काय आहे की कैलास पाटलांसाठी प्रोटोकॉल तोडला जातो? काका, काय सांगाल, तुमच्यासाठी कुठेतरी प्रोटोकॉल आज मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा तोडलेला आहे. असं असताना आज तुम्ही चक्क मुख्यमंत्र्यांबरोबर भांडलात की आम्ही मग आमची एक वेगळी भूमिका घेऊ शकतो, म्हणजे तुम्हाला कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्याला पण जाणीव आहे की आगरी समाज हा जर आपल्यासोबत नसेल तर येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला कुठे ना कुठेतरी नुकसान होईल, परंतु कुठे ना कुठेतरी आगरी जी मतं आहेत ती कुठेतरी आता एकत्रित केली पाहिजे.
दोन नागरिक पालघर जिल्ह्यात ते इकडेच उभे आहेत.
समजून जावं आम्ही काय काय बोलतो ते. कॉमन माणसाला, अशा आया बहिणींना जर अन्याय, तिने नाव घेतलं, आम्ही राजूबाबा बंगाली बोलतो, म्हणजे इकडे भूमाफिया आहे, तिकडचे चोर आहेत. आज त्यांचं शेड्यूल एवढं टाईट असतानाही, तीन तास लेट चाललेलं असतानाही आज प्रोटोकॉल तोडून ते भेटायला आले, त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचा आभारी आहे. परंतु आमचे जे जेन्युइन प्रश्न आहेत ऑलरेडी त्यांच्याकडे आहेत. त्याच्यातले पहिला प्रश्न आमच्या ह्या आईचा आहे, दुसरा होता आमचा पंचम आहे, खारेकुरण आहे, हा हे माझे मित्र आहेत, ह्यांचा विषय आहे, एकोणतीस गावांचा विषय, असे टोटल वीस ते पंचवीस विषय मुख्यमंत्र्यांकडे प्रलंबित आहेत. त्यांनी जर ह्याच्यावर काम केलं तर सात जिल्ह्यात त्यांचे, नाहीतर काय करायचं ते साती जिल्ह्यातली संघटना ठरवेल. माननीय राजारामजी साळवी यांच्या अध्यक्षतेखाली त्याच्यावर डिसिजन घेण्यात येईल. परंतु ज्याप्रमाणे आता सांगितलेलं त्यांनी आम्ही लवकरात लवकर मिटिंग टाकतो, हे दुसऱ्यांदा झालं आहे. मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ठरवायचं. रिझल्ट आमच्यासाठी नाही, कॉमन माणसाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यात त्यांनी चांगली मदत केली. आमच्या ताई बसलेल्या आमरण उपोषणाला पाणी सोडलं, आज त्याचं माननीय पी एम साहेबांनी ओपनिंग पण केलं. परंतु इथे इकडचे जे भूमाफिया आहेत ह्यांनी नंगा नाच ला-, लावलेला आहे इकडे, आणि इकडच्या भूमिपुत्रांना कशा प्रकारे केलेल्या तशा एक नाही शंभर केसेस आहेत. मग त्या- मग ह्याच्यामध्ये जर मुख्यमंत्र्यांनी मदत केली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांचे नाहीत. आणि ह्या जेवढ्या पण केसेस आहेत, एक-, एकोणतीस गावांचा असो, खारेकुरण असो, पंचम असो, हे सगळे युनियन पब्लिक इंटरेस्ट मधले विषय आहेत. आणि मुख्यमंत्री जर तळागाळातले नेते आहेत असं म्हणतात तर त्यांनी तळा-, तळागाळात लोकांची कामं करावी, लोक तुमच्या बरोबर राहतील. आता
एकंदरीत आपण जर पाहिलं तर प्रोटोकॉल तोडून मुख्यमंत्र्यांनी कैलास पाटलांची भेट घेतली. मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवू इच्छितो की कैलास पाटलांचं आणि मुख्यमंत्र्यांचं काय संभाषण झालं. कैलास पाटलांनी चक्क आक्रमक भाषेत मुख्यमंत्र्यांना थेट इशारा दिला, तुम्ही जर आमची कामं केलीत तर आम्ही तुमचे, नाहीतर आमचा पण मार्ग मोकळा असेल. असं असताना सीएम मुख्यमंत्री काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी पालघर जिल्ह्यामध्ये आगरी सेनेचं नाव हे गाजतंय, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. Top ten Maharashtra news, Vasai Virar.